टकराना मत उत्तर भारतीय से, नहीं तो उठाकर पटक देंगे. अरे मेरे साथ रहो ना, कोई माई का लाल तुम्हारा बाल बांका नहीं कर सकता मुंबई के अंदर.
मुंबईमध्ये काल एक सोहळा सुरू होता. समाजवादी पार्टीच्या लोकसभेमध्ये जिंकलेल्या सदतीस लोकांच्या विजयाचा सोहळा. स्वागताला पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अबू आझमी उभे राहतात आणि उत्तर भारतीयांशी नडू नका असा इशारा देतात. इतकंच नाही तर जमिनीवर पटकून टाकू आणि नानी याद दिला देंगे यासारख्या धमक्या सुद्धा देतात.
अब ये कुछ कुत्ते कहते हैं ये हमारा चमन है तुम्हारा नहीं. देखो भैया, टकराना मत उत्तर भारतीय से, उठाकर पटक देंगे, बत्तीसी बाहर आ जाएगी.
संसदीय लोकांसमोर अशा असंसदीय अभद्र भाषेचा वापर करतात आणि हे निवडून आलेले सांसद त्यांच्यावर टाळ्या पिटतात. महाराष्ट्राच्या पुरोगामी सर्वसमावेशक हवेमध्ये हे फुटीरतेचे धार्मिक विष पसरवणारी ही कीड येते तरी कुठून, याचा धांडोळा आज आपण तरुण तर्कमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी योगीराज सुधीर बाळ आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एपिसोडमध्ये. तर अबू आझमी यांनी विजयाच्या उन्मादात पहिल्यांदाच चुकून केलेली ही दर्पोक्ती नाही. यापूर्वी अनेक वेळा त्यांच्या मुखातून अशी विषारी विधानं बाहेर पडली आहेत. समाजवादाच्या गप्पा मारणाऱ्या अबू आझमींनी धार्मिक हक्क म्हणून वंदे मातरम म्हणायला नकार देणं
अध्यक्ष महोदय, वंदे मातरम हम नहीं पढ़ सकते इसलिए कि हम एक अल्लाह को मानते हैं. हम दुनिया में किसी के आगे सर नहीं झुका सकते, मां के सामने भी सर नहीं झुकाते, हमारा मजहब अलाउ नहीं करता.
हे ह्यांचा खरा चेहरा दाखवतं. जेव्हा ह्यांच्याच मुस्लिम धर्माचे स्कॉलर मौलाना अब्दुल कलाम आझाद यांना वंदे मातरममध्ये अंतर्भूत सर्जनशीलतेचे आणि वहादत ए दिन व सुलाह ए कुल या इस्लामिक सिद्धांतांचे मिश्रण दिसत असे. आणि इतक्या जुन्या राजकारणात देखील जायची गरज नाही. अबू आझमींच्या ह्या प्रक्षोभक विधानावर आजचे त्यांचे समकालीन मुस्लिम ॲक्टिव्हिस्ट हुसेन दलवाई यांनी कडाडून टीका करताना हा कुराणचा अपप्रचार असल्याचे म्हटलंय. ह्यावरून असं स्पष्ट म्हणता येईल की अबू आझमींना कुराणातलं तर काही कळत नाहीच, पण समाजवादातलं तर त्याहून कळत नाही. ही एक धार्मिक अधिकारशाहीची वंशवेल आहे. आणि मी हे असं का म्हणतोय हे तुम्हाला माझ्या पुढच्या विधानावरून कळेलच. दोन हजार तेरा मध्ये झालेल्या बंगळुरूमधील गँगरेप केसनंतर ह्यांच्याच पक्षाचे संस्थापक मुलायम सिंग यादव यांनी बलात्कारीच्या समर्थनात मुक्ताफळं उधळली होती.
क्या रेप में फांसी दी जाएगी? तीन लड़के हैं, गलती हो जाती है. तीन लड़के हैं, गलती हो जाती है.
तेव्हा अबू आझमींनी असं विधान केलं होतं की इस्लाममध्ये बलात्काराच्या शिक्षेला मृत्यूदंड आहे, पण इथे शिक्षा फक्त बलात्कारालाच होते. इस्लामनुसार जी स्त्री विवाहित किंवा अविवाहित स्वतःच्या मर्जीने किंवा जबरदस्ती दुसऱ्या पुरुषाबरोबर जाते तिला जीवानिशी मारून टाकलं पाहिजे.
अगर कोई लड़की अपनी मर्जी से या या मर्जी से या ज़बरदस्ती किसी के साथ जाती है तो इस्लाम में दोनों को सज़ा दी जाती है. इस्लाम में यह है कि सिर्फ वही लड़के लड़कियां साथ में रह सकते हैं जो पति और पत्नी हो. जितना औरत नंगी नजर आती है उतना उसे फैशनेबल और उसे मॉडर्न कहा जाता है, पढ़ा लिखा कहा जाता है.
का बाई काय पुरुषाची जहागीर आहे? म्हणजे गुन्ह्याबाबतीतची संवेदनशीलता तर सोडाच, पण ही शरिया कायद्याची मागणी, स्त्रियांसाठी शिक्षेची मागणी हे दाखवतं की मानवतेचा अ आई न येणारे अबू आझमी अजूनही मध्य आशियाई धार्मिक चिखलाचे पुरस्कर्ते. हा धार्मिक आतताईपणा इथेच संपत नाही, तर भारतातल्या मुली पाश्चात्य संस्कृतीच्या आहारी जात अधिकाधिक नग्नपणे वावरतायत, जे थांबायला हवं असं ते म्हणाले. म्हणजे स्त्रियांना बुरख्यात ठेवणाऱ्या आणि फक्त उपभोग्य वस्तू मानणाऱ्या संस्कृतीचा बाशिंदा भारताच्या संविधानाने देऊ केलेल्या वैयक्तिक स्वातंत्र्य आणि समानतेच्या मूल्याचाही खून करतो. महाराष्ट्राच्या भूमीवर जिथे स्त्री शिक्षणाची चळवळ सुरू झाली, जिथे मागासलेल्यांना त्यांचे हक्क मिळाले, त्या फुले आंबेडकरांच्या या पुण्यभूमीत फक्त समाजवादाचा बुरखा ओढून आपली जीभ वळवळवणाऱ्या नागांना महाराष्ट्र कसं सहन करतोय? समाजवादाच्या पडद्याआड ह्या देशाला मुघलांची जहागीर समजणारी ही धर्मविद्वेषक कीड आहे हे मी ठामपणे सांगू शकतो. जेव्हा अबू आझमी असं म्हणतात की औरंगजेब हा चांगला शासक होता, सच्चा मुसलमान होता आणि त्यांनी कधीही हिंदू मुस्लिमांमध्ये युद्ध लावलं नाही. औरंगजेब ज्याने असंख्य हिंदू आणि गैरमुस्लिम लोकांची हत्या केली आणि वाराणसीतील पूजनीय काशी विश्वनाथ मंदिर, दिल्लीतील कालका मंदिर आणि अयोध्येतील राम मंदिरासह असंख्य हिंदू मंदिरं लुटली, नष्ट केली आणि ज्याचा लेखाजोखा त्याच्या कोर्ट डायरीजमधून मिळतो, त्याला वली समजणारी ही वंशवादी समाजवादी मानसिकता आहे. समाजवादाच्या किंवा सोशलिझमच्या नावाखाली जगभर हत्याकांड झालंय. जर्मनीची नाझी पार्टी स्वतःला समाजवादी म्हणायची. रशियामधील सोशलिस्ट पार्टीने केलेला नरसंहार अख्ख्या जगाला ठाऊक आहे. Egypt, Iran, Bharat, Middle East, Europe ते एका टोकाला लॅटिन अमेरिका ते दुसरीकडे चीन, अशा संपूर्ण जगाने ह्या समाजवादाचं अकराळ विकराळ रूप पाहिलंय. हा स्वतःच्या पक्षाचा आणि विचारसरणीचा इतिहास अबू आझमी विसरलेले दिसतात. किंवा ह्यावरून अजून एक गोष्ट नक्की होते की अबू आझमींना इतिहासातलंही काही कळत नाही. अशा विषवृत्तींचं काय करायचं हे आपण विचार करणाऱ्या तरुण पिढीनं ठरवलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा. आणि आमचं jabari khabari channel हे यूट्यूबवर आहे, इंस्टाग्रामवर आहे आणि फेसबुकवर पण आहे. इन्स्टा आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा, त्यासोबतच शेअर करा, लाईक करा आणि भेटूया पुन्हा नव्या एपिसोडमध्ये नव्या विषयासह. धन्यवाद.